अहो, कुठे निघाला त्या मुर्द्यांना जागवायला? सवय झालेली आहे यांना झोपायची, झोपेचं सोंग घ्यायची. तुम्ही कुठे जागवणार यांना? शहरातला विकास नकोय त्यांना. दारूची बाटली, मटणाची पार्टी, नेत्याच्या सतरंजा, खुर्च्या साफ करायची, त्यांची चाटुगिरी करायची सवय लागली त्यांना. वार्डाचा विकास, मतदारसंघाचा विकास कोणाला पाहिजे? इथे काय पाहिजे? फक्त chocolate, Cadbury, Dairy Milk, KitKat यांच्यासारखं. आमच्या मतदारसंघातली पब्लिक काय मूर्ख म्हणायला हरकत नाही बरं का. आहे असं मी म्हणणार नाही, पण म्हणायला सुद्धा हरकत नाही. कशावर राजकारण चालते? जातीवाद, धर्म, पैसा, चाटुगिरी, चमचेगिरी, बस झालं आमच्या मतदारसंघाचं राजकारण. दुसरं काय? किती वर्ष झाले अनेक, आम्हाला काही घेणं आहे? काय करतोय आम्ही? फक्त आणि फक्त गांधीजीच्या तीन बंदरसारखं. आम्हाला काही दिसत नाही, दिसलं तरी आम्ही ऐकत नाही, ऐकलं तरी बोलत तर अजिबात नाही. हाच आमचा व्यवसाय. आमच्या नेत्याच्या संदर्भात बुरा मत सुनो, बुरा मत देखो आणि बुरा मत बोलो, हेच आमचं समीकरण. आणि कुठे निघाला तुम्ही आम्हाला जागे करायला?